छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर छत्रपती संभाजीराजेंचा घात गणोजी राजे शिर्के आणि त्यांच्या भावाने खरोखरच केला आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. चित्रपटात शिंदे बंधूंमुळे संभाजीराजे औरंगजेबाच्या तावडीत सापडले आहे असे दाखवले आहे, पण इतिहासात त्याबाबत काय पुरावे आहेत? खरोखरच शिर्के बंधूंमुळे छत्रपती संभाजीराजेंचा घात झाला होता का? याबाबत आता अनेक गोष्टी समोर येत आहेत. शिर्केंचे वंशजही याबाबत आता पुढे आले आहेत, तर इतिहास अभ्यासकांनीही आपली मतं याबाबत नोंदवली आहे. ही मतं नोंदवताना त्यांनी इतिहासातील पुराव्यांचे दाखले दिले आहेत. नेमकं काय आहे प्रकरण? राजे शिर्के कोण होते? त्यांचा इतिहास काय आहे? इतिहासकारांची याबाबतची मतं काय आहेत? पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विनोद डेंगळे आणि तुम्ही बघत आहात Digital Ranshing. ऐतिहासिक कादंबऱ्यांनुसार मध्ययुगीन महाराष्ट्राच्या इतिहासातील एक मातब्बर राजघराणे म्हणून राजे शिर्के घराण्याची ओळख आहे. या घराण्याचा इतिहास यादव काळापासून सुरू होतो, परंतु असं म्हटलं जातं की ते प्रकाशात आले ते विजयनगर साम्राज्याच्या कारकिर्दीत. त्या काळात सुरुवातीस शिर्के घराण्याचा अंमल प्रामुख्याने कोकण व सह्याद्रीच्या सीमेवरील डोंगराळ भागात होता. अफजल खानाचा कोथळा बाहेर काढल्यानंतर शिवाजी महाराजांची कीर्ती सगळीकडे पसरली होती. त्यानंतर महाराजांनी शृंगारपुराकडे आपलं लक्ष वळवलं. सुर्वे नावाचा मराठा सरदार तेथे स्वतंत्र राज्य करत होता. सुर्वेंचा पराभव केल्यानंतर त्याचे पराक्रमी सरदार पिलाजी शिर्के यांच्यावर महाराजांचा प्रभाव पडला आणि ते स्वराज्यात आले. महाराजांनीही त्यांना आपलंसं करून शृंगारपूर आणि आजूबाजूची काही गावं इनामात दिली. पुढे त्यांच्यासोबत नातंही तयार झालं. ही सगळी व्यवस्था, हे सगळं नातं पुढे चालू ठेवण्यासाठी शिवरायांनी आपली मुलगी राजकुमारबाई यांचा विवाह पिलोजींचे पुत्र ganoji shirke यांच्याशी लावून दिला आणि पुढे शिर्के यांची लेक महाराणी येसुबाई यांचा विवाह पुत्र संभाजी महाराजांशी लावला. यामुळे शिर्के घराणे थेटपणे छत्रपती घराण्याशी जोडले गेले. त्या काळात वतनदारी ही महत्त्वाची समजली जात होती आणि आपल्या परिसराची वतनदारी आपल्याला मिळावी ही ganoji shirke यांच्या मनात इच्छा होती. पुढे अनेक वेळा ही इच्छा त्यांनी येसुबाई आणि संभाजीराजांना बोलून दाखवली. शिवाजी महाराज हयात असताना वतनदारीला त्यांनी विरोध केला होता, पण महाराज गेल्यानंतर वतनदारांनी पुन्हा उचल खाल्ली. ganoji shirke यांनी शृंगारपूर आणि दाभोळ परिसरातील वतनावर आपला हक्क सांगितला, परंतु संभाजी महाराजांनी त्यांच्या वडिलांच्या धोरणानुसार ही मागणी नाकारली. इतकं जवळचं नातं असताना संभाजी महाराजांनी असं करतील असं गणोजी शिर्क्यांना वाटलं नव्हतं. या मतभेदांमुळे ganoji shirke प्रचंड नाराज झाले. त्याच दरम्यान महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील काही महत्त्वाच्या व्यक्तींसोबत मिळून ganoji shirke यांनी संभाजी महाराजांना गादीवरून खाली उतरवण्यासाठी अनेक कट कारस्थाने रचली असल्याचा आरोप केला जातो. संभाजीराजेंना गादीवरून हटवायचं आणि शाहू महाराजांना छत्रपती करायचं, ज्यामुळे आपल्याला वतन मिळण्याचा मार्ग सोपा होईल असा त्यांचा कट होता. दरम्यान या कटाबद्दल जेव्हा संभाजी महाराजांना कळालं तेव्हा संभाजी महाराज आणि ganoji shirke यांच्यात वाद निर्माण झाला असं म्हटलं जातं. छावा चित्रपटात दाखवल्याप्रमाणे औरंगजेबाच्या हुकमावरून शेख निजाम मुकर्रब खानाने संभाजी महाराजांना संगमेश्वर येथे पकडलं. त्यावेळी ganoji shirke आणि त्यांचे भाऊ kanhoji shirke मुकर्रब खानाबरोबर होते असं चित्रपटात दाखवलं आहे.
शिवाय कोल्हापूर ते संगमेश्वर हा रस्ताही त्यांनी दाखवला. तसेच पुढे संगमेश्वर इथं संभाजी महाराजांना कसं पकडायचं हेही शिर्के बंधू सांगतात असं चित्रपटात दाखवलं आहे. इतिहासकार इंद्रजित सावंत यांच्या मतानुसार छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर ते दक्षिण दिग्विजयासाठी निघाले होते. त्यावेळी संभाजी महाराजांना राजगडावर ठेवणं सुरक्षित नाही हे त्यांना समजलं होतं. प्रधान मंडळातील अण्णाजी दत्तो आणि संभाजी महाराजांचे मतभेद होते. त्यामुळे संभाजी महाराजांना धोका होऊ शकतो असं शिवाजी महाराजांना वाटलं होतं. त्यामुळे दक्षिणेकडे जाण्याआधी महाराजांनी संभाजीराजेंना शृंगारपूरला शिर्केंच्या घरी ठेवलं. एवढं विश्वासाचं नातं भोसले आणि शिर्के कुटुंबात होतं असं इंद्रजित सावंत सांगतात. सावंतांच्या मते छावा चित्रपट साकारताना दिग्दर्शकाने बरीच सिनेमॅटिक लिबर्टी घेतली आहे. फ्रेंच गव्हर्नर फ्रान्सिस मार्टिन यांच्या डायरीचा दाखला देत सावंत म्हणतात की खरी गद्दारी ही कान्होजी आणि ganoji shirke नव्हे तर संभाजी महाराजांच्या सहकारकुनाने केली आहे. त्यावेळी संगमेश्वरजवळ राजापूरला फ्रेंचांची वसाहत होती. त्यामुळे स्वराज्यात काय चाललं आहे हे त्यांना राजापुरात राहून समजत होतं. संभाजी महाराजांना फेब्रुवारी महिन्यात पकडलं गेलं होतं. मार्टिन यांनी मार्चमध्ये याबाबत आपल्या डायरीत लिहिलं होतं की संभाजी महाराजांना त्यांच्या ब्राह्मण सहकारकुनांनी पकडून दिलं. त्याच ब्राह्मण सहकारकुनांनी मोगलांशी आधीच संधान बांधलं होतं. या डायरीत मात्र ते ब्राह्मण सरकारकून कोण होते याची नावं लिहिली नाहीत. मात्र त्या काळात ते सरकारकून कोण होते याची माहिती मिळू शकते आणि ते सरकारकून हेच छत्रपती संभाजी महाराजांचे खरे खलनायक होते असं इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत म्हणतात. छावा चित्रपटातील दृश्यांवर आक्षेप घेत शिर्के यांचे वंशज अभ्यासक राजेश शिर्के यांनी भारत पुराभिलेख संस्थेकडून मिळालेले दाखले माध्यमांना दाखविले. त्यात त्यांनी महाराष्ट्र शासनाकडून देण्यात आलेलं पत्र दाखविलं, ज्यात असा उल्लेख आहे की आमच्या लेखी ganoji shirke यांनी छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देण्यात कोणतीही भूमिका बजावली आहे अशी नोंद असलेलं दस्तऐवज उपलब्ध नाहीत. त्यासोबतच पुढे त्यांनी महाराजांच्या मृत्यूनंतर भोसले राजघराणं आणि शिंदे राजघराण्यातील 26 सहसंबंधांचे दाखले दिले. त्यामुळे पुन्हा एकदा मोठा संभ्रम निर्माण झाला आहे की ganoji shirke खरंच फितूर होते का? त्यासाठी तत्कालीन राजकीय आणि सामाजिक परिस्थितीचा आणि पुराव्यांचा अभ्यास करून सत्य काय आहे हे पुढे आणण्याची गरज आहे असं अनेक इतिहासकारांचं म्हणणं आहे. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं या प्रकरणाबद्दल? आपलं मत आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या Digital Ranshing चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.